नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपण सुरू करतो आपल्या शेताकडे जाण्यापासून. आज आपल्याला जायचं होतं शेतामध्ये पाणी देण्यासाठी. पहिल्यांदा तर आलो मी विहिरीवर, कारण आपल्याला खूप दिवसानंतर चालू करायची होती मोटर. मग विहिरीवर आल्यावर पाणी उगं निवळसंग होतं, त्यामुळे एक क्लिप घेतली. नेहमीप्रमाणे आजही बघतोय तर बोर्डात बोर्डात आज बी लाईट नव्हती, त्यामुळे मी ऑटो ऑन करून चाललो बार्शीला. बार्शीला आल्यानंतर आपल्याला मेडिकलमधून घ्यायचे होते मेडिसिन, त्यामुळे आलो मी मेडिकलमध्ये आणि घेतले मेडिसिन. त्यानंतर आलो साईकडे. साई तर काय मोबाईल बघण्यामध्ये व्यस्त होता. साई साई म्हणलं तरी साई काय लक्ष देत नव्हता. त्यानंतर चाललो मी गावाकडे. आपल्याला आज जायचं होतं गावाकडे लवकरच, त्यामुळे मी चाललो गावाकडे. गावाकडे आल्यानंतर आपल्याला जायचं होतं पहिल्यांदा शेतात, म्हणून चाललो मी शेताकडे. घरी आल्यानंतर चालू होती प्रो कबड्डीची मॅच. तमिळ थलायवाज वर्सेस बंगाल वॉरियरची मॅच चालू होती. मॅच बघत करत होतो एन्जॉय. आजचा ब्लॉग इथे संपवतो. उद्या भेटू नव्या गोष्टीसह, तोपर्यंत धन्यवाद.